स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी टे. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गातील गणित या विषयातील संख्या वाचन या घटकाविषयी माहिती घेणार आहोत. संख्या वाचन या घटकामध्ये इयत्ता चौथीसाठी अपेक्षित आहे फक्त पाच ते सहा अंकी संख्या वाचन, परंतु आमच्या शाळेतील विद्यार्थी मात्र किती अंकी संख्या वाचतात ते आता आपण पाहूया.
पाचशे चार, साठ हजार पाचशे चार, चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार, चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ साठ हजार पाचशे चार, वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार, पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चो चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार, तेवीस ते पंचेचाळीस अंक पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज वीस पन्नास अब्ज चौतीस कोट चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार, पंच्याऐंशी सिद्धी नव्वद शोभ तेवीस शिती पंचेचाळीस अंक पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार,
थांब.
पाच पाच नि पाच निधी वीस वीस सिद्धी पंच्याऐंशी वृद्धी नव्वद शोभ तेवीस सिद्धी पंचेचाळीस अंक पंचावन्न पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार, पंचेचाळीस कल्प एकसष्ट शून्य पाच निधी वीस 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 सिद्धी पंच्याऐंशी वृद्धी नव्वद शोभ तेवीस सिद्धी पंचेचाळीस अंक पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास पन्नास अब्ज चौतीस कोटी चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार.
हं, कर चालू.
ऐंशी ब्रह्मांड एकोणतीस एकोणतीस त्राई पंचेचाळीस कल्प एक एकसष्ट एकसष्ट शून्य पाच पाच निधी वीस सिद्ध वीस सिद्धी पंच्याऐंशी रिद्धी नव्वद शो नव्वद शोभ तेवीस क्षिती पंचेचाळीस शंख पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व प पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार.
पुन्हा असं करायचं ना.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ताल तीस तीस रुद्र आठ एक ऐंशी ऐंशी ब्रह्मांड एकोणतीस त्राई पंचेचाळीस कल्प एकसष्ट शून्य पाच निधी वीस सिद्धी पंच्याऐंशी रिद्धी नव्वद शोभ तेवीस क्षिती पंचेचाळीस शंख पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार. एकवीस बुरुज एक एकवीस बुरुज एकसष्ट बारा अठ्ठेचाळीस ताल तीस रु तीस रुद्र ऐंशी ब्रह्मांड एकोणतीस त्राई पंचेचाळीस कल्प एकसष्ट शून्य पाच निधी वीस सिद्धी पंच्याऐंशी रिद्धी नव्वद शोभ तेवीस नव्वद शोभ तेवीस क्षिती पंचेचाळीस शंख पंचावन्न पंचेचाळीस शंख पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार. चोवीस मेल पंच्याण्णव घंटा एकवीस बुरुज एकसष्ट बारा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ताल तीस रुद्र ऐंशी ब्रह्मांड एकोणतीस त्राई पंचेचाळीस कल्प एकसष्ट शून्य पाच निधी वीस सिद्धी वीस सिद्धी पंच्याऐंशी रिद्धी नव्वद शोभ तेवीस क्षिती पंचेचाळीस शंख पंचावन्न पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार.
बघ परत कसं. अजून किती राहिले? एकच राहिलं ना? हां, थांब.
नव्याण्णव पंचवीस चोवीस मेल पंच्याण्णव घंटा पंच्याण्णव घंटा एकवीस बुरुज एकसष्ट एकवीस बुरुज एकसष्ट बारा अठ्ठेचाळीस ताल तीस रुद्र ऐंशी ब्रह्मांड एकोणतीस एकोणतीस त्राई एक पंचेचाळीस कल्प एकसष्ट शून्य निधी वीस सिद्धी पंच्याऐंशी रिद्धी नव्वद शोभ नव्वद शोभ तेवीस क्षिती पंचेचाळीस शंख पंचावन्न नील पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार.
आता यानंतर तुषार, तू इकडे, तू वाचून दाखव संख्या. हां.
नव्याण्णव पंचवीस चोवीस मील पंच्याण्णव घंटा एकवीस बुरुज एकसष्ट भार अठ्ठेचाळीस तास तीस रुद्र तीस रुद्र ऐंशी ब्रह्मांड एकोणतीस एकोणतीस त्राही पंचेचाळीस कल्प एक एकसष्ट शोणी पाच निधी वीस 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 रिद्धी पंच्याऐंशी सिद्धी नव्वद शोक तेवीस सिद्धी पंच पंचेचाळीस शंख पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार.
यानंतर साक्षी, तू ही संख्या वाच.
नव्याण्णव पंचवीस चोवीस मील पंच्याण्णव घंटा एकवीस बुरुज एकसष्ट भार अठ्ठेचाळीस तास ते तीस रुद्र ऐंशी ब्रह्मांड एकोण एकोणतीस एकोणतीस त्र एकोणतीस त्राई पंचे पंचेचाळीस कल्प एकसष्ट सोनी प पाच निधी वीस वीस सिद्धी पंच्याऐंशी रिद्धी नव्वद नव्वद शोक तेवीस सिद्धी पंचेचाळीस अंक पंचावन्न नील चौसष्ट पद्म वीस वीस खर्व वीस खर्व पन्नास अब्ज चौतीस कोटी चोपन्न लक्ष साठ हजार पाचशे चार.
सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपल्याकडे असणारा अमूल्य वेळ खर्च करून तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आपणा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. अशाच प्रकारचे आणखी शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी आमच्या ज्ञानदीप या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.